आणि वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. कालच्या राड्यानंतर आव्हाडांनी अध्यक्षांची भेट घेतलेली आहे. जयंत पाटील सुद्धा आव्हाडांसोबत यावेळेला होते. कालच्या राड्यासंदर्भात नार्वेकरांशी चर्चा करण्यात आलेली आहे आणि विधानभवनामध्ये पोहोचल्यानंतर अध्यक्षांची भेट सुद्धा झालेली आहे. जयंत पाटील हे देखील यावेळेला त्यांच्या सोबत होते. जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील यांनी नार्वेकरांची भेट घेतलेली आहे आणि अध्यक्षांची भेट घेऊन विधानसभा अध्यक्षांनी या संपूर्ण प्रकरणानंतर कारवाई करावी अशा स्वरूपाची मागणी करण्यात आलेली आहे. तर आज आपण बघतोय विधानभवन सुरू झाल्यानंतर या संदर्भात काही प्रश्नही विचारण्यात आले, मात्र प्रश्नोत्तराचा तास झाल्यानंतर या संदर्भात आपण बोलणार आहोत असं सांगितलेलं आहे. दुपारी 1:30 नंतर आपण बोलू असंही नार्वेकरांनी म्हटलंय. अधिक माहिती घेऊया जुई जाधवच्याकडनं. जुई, काय अधिक माहिती?
आपण पाहतोय प्रज्ञा की राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि आमदार जितेंद्र यांनी यापूर्वी भेट घेतली. त्यांच्या विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी काल या लोकांना आश्वासन दिलं होतं की आम्ही सभागृह कालचं संपल्यावर कार्यक्रम सोडून देऊ, मात्र आणि अध्यक्ष राहुल त्यांच्या दालनात काल चर्चा झाली.
जुई, आपला आवाज आमच्यापर्यंत नीट पोहोचत नाहीये काही तांत्रिक कारणामुळे. मात्र आपण बघतोय की स्वतः जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड हे या ठिकाणी पोहोचले होते. कालच्या राड्यानंतर त्यांनी विधानसभा अध्यक्षांची भेट घेतलेली आहे आणि आज सभागृहातही या संदर्भातला विषय मांडलाय. अध्यक्षांनी याच्यावरती व्यवस्थित चर्चा करू असं आश्वासन दिलेलं आहे आणि दुपारी 1:30 नंतर हा विषय पटलावर घेतला जाईल असंही त्यांनी म्हटलंय. सध्याची महत्वाची घडामोड आपण बघतोय. एकीकडे अभूतपूर्व असा राडा झालेला होता आणि या राड्यानंतर अर्थातच संपूर्ण सर्वच मंत्रिमंडळानं किंवा सर्वच नेत्यांनी अर्थातच या घटनेचा निषेध नोंदवलेला होता आणि कारवाई व्हावी, जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी केलेली होती. त्यानंतर आज आपण बघतोय विधान भवन परिसरामध्ये अतिशय शुकशुकाट, कारण येलो कार्ड घेऊन येणारे जे नागरिक आहेत त्यांना इथे येण्यास पूर्णपणे मज्जाव करण्यात आला होता आणि त्यामुळे जे इतर कार्यकर्ते किंवा लोक येत असतात त्यांना इथे आतमध्ये प्रवेश दिला गेला नाही.